हा हे आत्ताचे तुमचं विचार आहेत पण माझे विचार चार महिन्यापूर्वी तयार झाले होते चार महिन्यापूर्वीच मी आमच्या एखादुसऱ्या संस्थेच्या निवडणुकीच्या वेळेस जाहीर केलं नव्हतं तुम्ही उभं राहा तुम्ही नाही उभा राहिला तर मी उभा राहणार आणि ते निश्चितपणे झालं आमचे नेते दादा यांचा दा। ओढा माननीय उप उपमुंत्री फडणवीस साहेब यांच्यावर फार जीव आहे त्यांना सोडायचं त्यांच्या जीवावर येत आहे आणि इतक्या दिवस आम्ही थांबलो ते फक्त रणजीदा थांबलो आणि काल रात्री आम्ही दादाला सांगितलं की तू तुझा पक्ष तुमचे जर मुख्यमंत्री घे आणि आठ तारखेपर्यंत तू आमच्या घरात यायचं नाही घरात यायचं नाही म्हणजे राजकीय राजकीयदृष्ट्या आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की पवारसाहेबांसमोर जायचं त्याबरोबर आपण ए एक निश्चित आहे आणि ह्या आठ तालुकामध्ये आम्ही मतदान थांबलो होतो की आपल्याला जनमत काय आहे ते समजून घेतलं पाहिजे नुसतं मार्शे तालुक्यावर काय निवडणूक लढू शकत नाही म्हणून करमाळा माडा सांगोला त्याचप्रमाणे मान खटाव माशे तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमचे प्रतिनिधी गेले बया गेला त्याचप्रमाणे दिदी गेले संग्रामांना गेला त्याचप्रमाणं आमच्या शीतल वय गेले असे सगळे आमच्या घरातले सगळे मंजळी प्रत्येक तालुक्यातला मतदारसंघातला गावनागाव फिरून आले आणि तेव्हाच आम्हाला नागरिकांनी सांगितलं की कमळ जर चित्र मिळत असलं तरी अजिबात घेऊ नका आपल्याला हातात घ्यायची तुतारीच हातात घ्यायची आहे आणि लोकांच्या रेटामुळं आणि आणखीन सगळ्या लोकांनी आम्हाला आग्रह केला आणि नंतर भया तयार झाला नंतर तो पण बह्यासुद्धा तयार नव्हता म्हणून मी तुम्हाला थांबा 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 म्हणतो तेवढ्यासाठी म्हणत होतो ते थांबा बह्या पण तयार नव्हता बह्या म्हणत होता ते आपल्याला फडणवीस साहेबांनी एवढी मदत केली त्यांना आठसणार नको आपण करायला नको कारण हे ह्या आपल्या ह्या प्रवेशामुळं निश्चितपणे सोलापूर बा बा, बा बारामती ह्या मतदारसंघावर परिणाम होणार आहे सोलापूर मतदारसंघामध्ये पंचवीस टक्के मतं ही दादांना मांडणार आहे मागच्या वेळेस आपण पाहिलं की ज्यावेळेस प्रतापसिंह सोलापूरमध्ये उभा राहिले त्यावेळेस बी जे पीच्या कार्यकर्त्याने प्रतापसिंहाचं अजिबात काम केलं नाही ते सगळं काम आमच्याच कार्यकर्त्यांनी केलं आकडून माळशे तालुक्यातला एकही कार्यकर्ता असा नव्हता की गरीब असला होता होतो प्रत्येकजण सोलापूरमध्ये गेला होता तसं त्यावेळेस जर आम्ही उभा राहायचं ठरलंच आहे तो तसं आमची टीम पाचशे तारखेमध्ये काम करेल आणि सोलापूरमध्ये पण काम करेल की हे दोन्ही सीट आल्या की जेणेकरून रा बी जे पीच्या श्रेष्ठीनं समजलं पाहिजे की खरी ताकद कोणाकडे आहे आज मी जरी पडद्यामागणं काम करत असतो ह्या राजकीय दृष्ट्या तरी संघटन कसं करायचं कुठली चुकटे कुठं हलवायचे कुठले चुमटे कुठे बसवायचे मला थोडंसं ज्ञान आहे आणि अंदाज पण चांगला आहे आज आपण पाहिलं तर ह्याचा परिणाम ह्या ह्या चार तालुक्यावर होणार नाही पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सरदगट सरद बाबासाहेब गट आणि काँग्रेसला चांगला होणार आहे बी जे पीच्या सीट अठ्ठावीसपेक्षा जास्त येणार नाही लोकसभेच्या अठ्ठावीस फुटा जास्त सीट येणार आहे अठ्ठावीसच्या मागत ते अठ्ठावीसशे तीसच्या आसपास येणार काँग्रेसला देखील चांगलं मतदान होणार आहे त्याला लोकांची नाराजी हे महत्वाची आहे आणि ह्याला कारण आमचं उमेदवारी हे ठरणार आहे कारण आत्तापर्यंत बघितलं आपण मागच्या सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये आवक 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 आवकच होते जावक अजिबात नव्हतो आता हे जावक आम्ही सुरुवात होतो बी जे पीमधून बाहेर पडायची सुरुवात आम्ही करतो आत्ता मला माझ्या अंदाजाप्रमाणे मला काय तेवढा मी तज्ज्ञ नाही परंतु आदितदाच्याबरोबर गेलेले जी राष्ट्रवादीची नेते म्हंडळी ते परत ही निवडणूक झाल्यानंतर परत पवारसाहेबांच्याकडे येणार आहेत म्हणजे आदितदाना निश्चितपणे फटका बसणार आणि ह्या आमच्या उमेदवारीचा काँग्रेस आणि शरद पवारचा राष्ट्रवादी यांना निश्चितपणे फायदा होणार आहे